नमस्कार आणि आता महत्वाची बातमी पाहूया. नागपुरी गेट पोलीस स्टेशन परिसरामध्ये दोन हजार बावीस मध्ये घडलेल्या खून प्रकरणातील आरोपी सोहेल खान याला मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीशांनी पुराव्याआधीच निर्दोष मुक्त केले आहे. या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट आरोपीच्या वतीने हजर होताना मुर्तुजा आणि आझाद यांनी यशस्वीरित्या बाजू मांडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी सोहेल खान आणि शाकीर खान नागपुरी गेट पोलीस स्टेशन परिसरात उभे होते, तेव्हा दुचाकीवरनं आलेल्या दोन तरुणांनी त्यांच्याशी वाद घातला. महत्वाची बातमी आहे, परंतु घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी मध्यस्थी करून वाद मिटवला. काही वेळाने एक मुलगा आणि त्याच्या घरी गेला आणि त्याने सांगितले की आरोपी सोहेल खान आणि शाकीर खान फिरोजवर चाकूने हल्ला करत आहे आणि त्याच्यावर वार सुद्धा करत आहे. त्यानंतर नागरिकांनी फिरोजला तातडीने रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेले, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. नागपुरी गेट पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आणि तपासानंतर न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल केले आहे. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान सरकारच्या वतीने तेरा ते चौदा साक्षीदार तपासण्यात आले. दोन्ही पक्षांचे युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने अठ्ठावीस मार्च रोजी निकाल दिला आणि पुराव्याआधीच आरोपी सोहेल खानला निर्दोष मुक्त केले.